भाजपाकडून इचलकरंजीत महाविकास आघाडीचा निषेध. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करणाऱ्या महाविकास आघाडी यांनी कधीच महाराजांच्याबद्दल आदर केला नाही. सध्या मालवणमधील झालेल्या घटनेबद्दल महाविकास आघाडी केवळ राजकारणाच्या फायद्यासाठी विरोध करत असल्याचे प्रतिपादन भाजपचे कोल्हापूर जिल्हा पूर्वचे अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी केलं आहे. महाविकास आघाडीच्या निषेधार्थ भारतीय जनता पक्षाच्या वतीनं इचलकरंजी येथील महात्मा गांधी चौकात निदर्शन करण्यात आली. यावेळी आंदोलकांनी महाविकास आघाडीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला.
मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागितली आहे. तसेच येथे पुन्हा भव्य पुतळा उभारण्यासाठी निधी उपलब्ध करून दिलाय. मात्र प्रत्येक गोष्टीत राजकारण करून जनतेची दिशाभूल करण्याचं काम महाविकास आघाडी करत आहे, असा आरोप करत निव्वळ राजकारण करणाऱ्या महाविकास आघाडीचा निषेध नोंदवला गेला. आंदोलकांनी हाती घेतलेले फलक लक्षवेधी ठरले.
मालवणमध्ये ज्या पद्धतीनं छत्रपतींच्या पुतळ्यासंदर्भामध्ये जी घटना घडली त्या घटनेचा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी जाहीर निषेध व्यक्त करतो. ज्या पद्धतीनं जी घटना घडली ते जो पुतळा उभा करण्याच्या संदर्भामध्ये जे कोण दोषी असतील, त्या घटनेचे जे कोण खऱ्या अर्थाने या ठिकाणी दोषी लोक असतील त्यांच्यावरती कडक अशा पद्धतीची कारवाई निश्चितपणाने झाली पाहिजे. या गोष्टीची मागणीसुद्धा मी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा अध्यक्ष आणि इथल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी या ठिकाणी करतो, शिवभक्तांच्या वतीनं करतो. आणि हे सगळं घडत असताना छत्रपतींचा सातत्यानं अवमान आणि अपमान आणि त्यांच्या घराण्याचा अपमान करणाऱ्या महाविकास आघाडीला बेगडी प्रेम दाखवण्याची गरज नव्हती. त्या महाविकास आघाडीनं या घटनेचं राजकारण करण्याचा प्रयत्न सातत्यानं केला. त्या महाविकास आघाडीचा मी ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निषेध व्यक्त करतो, त्यांचा धिक्कार करतो की एखादी घटना घडल्यानंतर ज्या छत्रपतींचे ज्या पडलेल्या तुटलेल्या पुतळ्याचे जे अवशेष आहेत ते अवशेष सोशल मीडियावरती व्हायरल करून सातत्यानं त्यांचा अपमान करण्याचं काम, कारण आजपर्यंत कधीही मान महाविकास आघाडीनं कधी छत्रपतींचा मान राखला नाही, छत्रपती घराण्याचा राखला नाही, त्या छत्रपतींचा अपमान करण्याचं सुद्धा पाप त्यांनी करू नये अशा पद्धतीची विनंती महाविकास आघाडीला आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी या ठिकाणी करतो.
आंदोलनात अरविंद माने, पैलवान अमृतमामा भोसले, अशोकराव स्वामी, अश्विनी कुबडगे, जयेश बुगड, शहाजी भोसले, अरुण कुंभार, हेमंत वरुटे, प्रवीण पाटील, सलीम शिकलगार, प्रदीप माळगे, माळसाकांत कवडे, दीपक कडोलकर, अनिल ठाणेकर आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.